नमस्कार, आशेची किरण गच्चीवरची परसबाग चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तोंडली ही कटिंग किंवा कंदांपासून लावली जाते. बियांपासून लावली तर ती लवकर आपल्याला तिच्या तोंडली मिळत नाही, त्याला एक वर्ष जातो. त्यामुळे आपण कटिंग आणि कंदांपासून तोंडली लावणार आहोत. त्याची माती कशी तयार करायची आणि ग्रोबॅगमध्ये तोंडली कशी लावायची ते बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. जिथे कुठे तुम्हाला तोंडलीचा वेल दिसेल तिथून असे कंद किंवा कटिंग घेऊन या. तोंडली एकदा लावल्यावर तिचे तीन चार वर्षपर्यंत आपल्याला तोंडली मिळत राहते. तोंडलीचा वेल आपल्याला परत परत लावण्याची गरज पडत नाही. तोंडली लावण्यासाठी माती कशी तयार करायची ते बघूया. सर्वात अगोदर आपल्याला चार कुंड्या माती घेऊन घ्यायची आहे. तुमच्याकडे जी माती अवेलेबल असेल ती तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर मी घरीच किचन कंपोस्ट बनवते, तर मातीच्या निम्मे भाग म्हणजे दोन कुंड्या मी किचन कंपोस्ट किंवा गांडूळ खत, शेणखत तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते तुम्ही घेऊ शकतात. नंतर किचन कंपोस्ट किंवा शेणखताच्या निम्मे आपल्याला रेतू घेऊन घ्यायची आहे. ही रेतू मी एक कुंडी घेऊन घेतली आहे. रेतू घेतल्यामुळे आपल्या मातीतील भुसभुशीत होण्यास मदत होते आणि पाणीचा निचरा लवकर होतो. मातीमध्ये आपल्याला थोडी हळदसुद्धा मिक्स करून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्या कंदांना फंगस लागू नये. हे सर्व मिश्रण मी एकत्र करून ग्रोबॅग भरून घेतली आहे. कुठलेही रोपे किंवा कटिंग संध्याकाळच्या वेळी लावावी. रात्रीचा गारवा असतो आणि आपले रोपे लवकर उगवतात. माती मी अशा प्रकारे मोकळी करून घेतली आणि आपल्याला कटिंग ही उभी न लावता आडवी लावायची असते. कुठलीही कटिंग वेलीची आपल्याला आडव्या पद्धतीने लावायची आहे. बघा, मी लावते त्याप्रमाणे लावून घ्यायची. कंदावर आपल्याला हळूवार हाताने माती टाकून घ्यायची आहे आणि या वेलीला लाकडाचा एक सपोर्ट देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर मी कटिंग लावून दाखवणार आहे, ती सुद्धा हंड्रेड पर्सेंट जर्मिनेट होते. तोंडलीची अशी जाडसर कटिंग घ्यायची आहे. ज्याच्याकडे तोंडली लावलेली असेल त्यांच्याकडून अशी तोंडलीची कटिंग आपण मागून आणू शकतो. आणि बघा, हिला छोटे छोटे तोंडली देखील लागलेले आहेत. या तोंडलीच्या वेलीला देखील आपल्याला कंद लावल्या त्याप्रमाणेच आडवी लावून घ्यायची आहे. ग्रोबॅगची खोलीही जास्त नसल्यामुळे आपण तोंडली आडव्या पद्धतीने लावल्याने ती चांगल्या प्रकारे पसरते आणि आपल्याला भरपूर तोंडली मिळतात. कटिंग लावून झाल्यानंतर आपल्याला हिलासुद्धा लाकडाचा सपोर्ट देऊन घ्यायचा आहे आणि थोडे पाणी टाकून घ्यायचे आहे. मी आधीच मातीमध्ये पाणी टाकून घेतले होते, तरीसुद्धा लावल्यानंतर आपण थोडे पाणी टाकून घेऊया. तुम्हीसुद्धा या पद्धतीने तोंडली लावा.
या पद्धतीने तोंडली लावल्यामुळे आपल्याला ऑर्गॅनिक पद्धतीच्या तोंडली खायला मिळतात. बघा, मी एक महिन्या अगोदर माझ्या खालच्या परसबागेत तोंडली लावली होती, तिला आता फुलं देखील लागू लागली आहेत. बघा किती छान मस्त पसरली आहे आणि काही ठिकाणी नवी पालवीसुद्धा फुटायला लागली आहे. तुम्ही सुद्धा तुमच्या घरच्या गच्चीवर अशा ऑर्गॅनिक पद्धतीच्या भाज्या लावा. तुम्हाला माझा चॅनल आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ.